हे बघा, कोणत्याही पक्षात नितीन दादांनी बोलवलं त्याच्या मिटिंगला आम्ही काल गेलो, प- परवाच केला, परवाच्या दिवशी, हा परवाच्या दिवशी गेला, पण तिथं पैशाचा काही त्यांनी घोळ केला नाही. काय प- बचत गटासाठी म- महिलांना महिलांना किंवा आम्ही बचत गटासाठी दीड लाख रुपये देऊ आणि त्याच्यासाठी महिला आम्ही जमा करून नेल्या तिथं आणि त्यांचा प- प्रवेश करू, हे आ, नितीन दा- दादाच्या तोंडातून पण गेला नाही.
तेच नाही कळला.
आणि तेवढे कार्यकर्ते होते, तेवढ्या साठ सत्तर महिला होत्या आणि बाजूच्या होत्या, कमी तर कमी वीस म्हणजे ऐंशी नव्वद बाय- महिला होत्या, त्यांच्या तोंडावर एका पण नाही सांगितलं. पण हे चुकून झालंय, चुकून झालं म्हणजे असं झालं, बाकीच्या बाकीच्या ज्या बाया आता इथं यांच्या आमदाराच्या घरी गेले गणपतीच्या पाया पडण्यासाठी, त्यांनी गाड्या पाठवल्या म्हणून गेलो आणि तिथं पाया पड, तिथं महिलांची भरपूर महिला नाचण्यासाठी गेलेल्या, ब- चुकून बायांच्या तोंडातून गेलं, पण ते माझ्या माझ्या ना कळताना त्यांनी माझ्या आवाजाने ते माझंच नाव सांगितलं, विमलने सांगितलं दीड लाख रुपये बचत गटाच्या खात्यात टाकायचंय. हे नितीन दादाच्या तोंडातून पण गेलं नाही, कार्यकर्त्यांच्या पण डो- तोंडातून गेलं नाही. पण आमच्याकडून कस कसं बोललं ते आता तुम्हाला नाही सांगायचं, आता सांगलं तर अजून वाढल, हे लक्षात ठेवा. अजून मी सांगायला निघतो ते उचित आहे, पण ते मला नाही भांडणं लावायची, आपल्याच झालं ना तेवढीच बस करा. हे आज पण सांगते आणि आज जोडून तुम्हाला विनंती करते का बस आम्ही केलं, झाली चुकी, ती चुकलं, परत असं चुकणार नाही. आणि.
आम्ही नितीन दादाच्या पक्षामध्ये प्रवेश केला. नितीन दादा चांगला माणूस आहे, चांगलं त्याचं काम ते याच्यात नाही तरी आम्हाला चांगला वाटला माणूस आणि त्यांच्याच पक्षात आम्ही काम करणार आहोत, म्हणजे त्या त्यालाच आम्ही हे करणार आहोत सहकार्य.
हो, साहजिकच आहे, जो आमच्या समाजाला कोणी येतो आणि कोणी उचलून घेतो. आमचा समाज हा भोळा बाबडा आहे, परंतु नितीनदादा सावंत हा एकमेव कर्जत तालुक्याचा जाणकार उमेदवार आहे आणि आमचा समाजाला पूर्ण नितीनदादा सावंत पूर्णपणे पाठिंबा आहे. परंतु नितीनदादा कुठेतरी आमच्या समाजावरती अनेक वेळा प्रसंगाला धावून येत असताना नितीनदादा दादाचं कुठेतरी खच्चीकरण करण्यासाठी विरोधकाचं षडयंत्र आहे.
मी सुरेश केवारी, ताडवाडीचा ग्रामस्थ. परवाच्या दिवशी आम्ही ठाकरे गटामध्ये प्रवेश केला होता. नितीनदादा सावंत यांच्या यांच्या पक्षामध्ये आम्ही प्रवेश केला आणि प्रामाणिकपणे आम्ही त्यांचं काम करू आणि हेच आमचं विषय आहे. त्यांनी पण आमचं चांगलं काम केलं पाहिजे आणि आम्ही सुद्धा त्यांच्या नेहमी पाठीशी राहू सदैव आहे. एवढे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद.